आणि आता अर्थविश्वातून एक महत्त्वाची बातमी या घडीची. Sensex सहाशे अंकांनी कोसळलेला आहे. तेल संकटामुळे Sensex सहाशे अंकांनी कोसळल्याचं बघायला मिळतंय. तेलाच्या किरकोळ किमतीत देखील आता वाढण्याची भीती वर्तवली जातीये. त्यामुळे सध्या जगावर घोंगावत असलेल्या तेल संकटामुळे Sensex जवळपास सहाशे अंकांनी कोसळल्याची या क्षणाची एक महत्त्वाची बातमी अर्थविश्वातून. तेलाच्या किरकोळ किमती वाढण्याची देखील भीती आता अर्थविश्वामध्ये वर्तवल्या जात आहेत आणि महागाई वाढण्याची देखील त्यामुळे शक्यता आहे. त्यामुळे शेअर बाजारानं धसका घेतलाय. सौदी अरेबियाच्या सर्वात मोठ्या तेल विहिरीवर शनिवारी हवाई हल्ला झाला आणि ज्यामुळे सौदीनं आपलं उत्पादन अर्ध्यावर आणलंय. त्याची परिणिती आपण पाहतोय, Sensex जो आहे तो सहाशे अंकांनी घसरलेला आहे. तेल संकटामुळे Sensex सहाशे अंकांनी कोसळलेला आहे. त्यामुळे निश्चितच आता तेलाच्या किरकोळ किमती वाढण्याची देखील भीती आहे. अर्थतज्ञ चंद्रशेखर नेने सर आपल्या सोबत आहेत. नेने सर, एकूणच आज Sensex वर हा जो परिणाम झालाय, नेमकी काय आर्थिक गणित?
हो, आता असं झालेलं आहे की सौदी अरेबियावरती दोन दिवसापूर्वी जो ड्रोनचा हल्ला झाला तो बेसिकली हुथी या टोळीचे जे बंडखोर होते येमेनमध्ये, दक्षिण सौदी अरेबियातल्या, त्यांनी तो ड्रोनचा हल्ला केला आणि असं सर्वत्रिक समजलं जातं की त्यांना इराणचा सपोर्ट आहे, कारण त्यांच्याकडे ड्रोनची टेक्नॉलॉजी असण्याची शक्यताच नव्हती.
हम्म हम्म हो. हम्म हम्म
इराणनी त्यांना ती पुरवलेली आहे. आणि याच्यामध्ये दोन सौदीच्या मेजर ऑइल फील्ड म्हणजे तेलाच्या विहिरींच्या तिथे नुकसान झालंय आणि तिथनं तेलाचं उत्खनन बंद झालंय.
हम्म हम्म
पण यामुळे सौदी अरेबियाचा जवळजवळ पन्नास टक्के तेलाचा सप्लाय थांबलेला आहे आणि सौदी अरेबिया हा आपला सर्वात मोठा तेल पुरवठादार देश आहे, त्यामुळे भारताकरता ही फार चिंतेची गोष्ट आहे.
हम्म हम्म
असं झाल्यामुळे तेलाचा जर पुरवठा झाला नाही पुरेसा तर तेलाची टंचाई देशात होऊ शकते आणि त्या टंचाईला आपल्याला पुर तेल विकत घ्यायला जर आणि कुठे जायचं असलं, इराणकडेही आपल्याला जाता येत नाही, कारण इराण तिकडनं तेल घ्यायला अमेरिकेने बंदी घातली सगळ्या देशांना.
हम्म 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 हम्म
त्यामुळे तेलाचं शॉर्टेज होण्याची शक्यता आहे. आणि कुठल्याही गोष्टीचा जेव्हा पुरवठा कमी होतो तेव्हा त्याची किंमत वाढते, कारण आपण तेलाच्या किमती ह्या इंटरनॅशनल किमतीला कनेक्ट करून ठेवलेल्या आहेत.
हो.
त्यामुळे सरकार कितीही सबसिडी द्यायची सरकारची इच्छा असली तरी फार काही त्याला देता येणार नाही.
हम्म हम्म
आणि तेल हे सगळ्याच इंडस्ट्रीला लागतं ना, त्यामुळे सगळ्या इंडस्ट्रीचे खर्च वाढतील आणि त्याचं डायरेक्ट रिलेशन आपल्याला Sensex मध्ये दिसू शकतं.
हो. हम्म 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 अगदी.
अर्थात आपल्या सरकारने सांगितलंय की ते आणि कुठनं तरी तेलाचा पुरवठा आणणे, कारण रशियाकडे भरपूर तेल आहे, रशियातनं कदाचित तेल आणता येईल.
हम्म हम्म नेने सर, नेने सर, थोडंसं थांबवते तुम्हाला, कारण पंतप्रधानांचा आज वाढदिवस आहे आणि ते संबोधित करत आहेत. थेट जाणार आहोत त्या.